आणि उद्या कॅबिनेट पण आहे.
दादा, या
उद्या कॅबिनेटमध्ये पण सगळ्याच मंत्रिमंडळातल्या बहुतेक सहकाऱ्यांनी दौरे केलेत. अनेक ठिकाणी नागरिकांचा रोष पाहायला मिळाला, शेतकऱ्यांचा नाराजी पाहायला मिळाली, विरोध पाहायला मिळाला, राग पाहायला मिळाला. अशा पद्धतीचा पण अनुभव हा अनेकांना आलेला आहे. अर्थात साहजिकच माणसाचं ज्यावेळेस सगळा घरदारच उद्ध्वस्त होतं, सगळी शेतीवाडी उद्ध्वस्त होती, सगळी जमीन खरडून जाती, त्यावेळेस ह्या गोष्टी मनुष्य स्वभावामुळे त्यांच्या मनामध्ये येतात. अर्थात उद्याच्याला आम्ही निर्णय घेताना मुख्यमंत्रीमध्ये दिल्लीला पण जाऊन आले, पंतप्रधानांना पण भेटून आले, पंतप्रधानांना पण त्यांनी निवेदन दिलं की अशा अशा पद्धतीने सेंट्रल गव्हर्नमेंटनी पण आम्हाला मदत करावी. अमित शाह साहेबांना पण मुंबईत असताना त्यांनी विनंती केली. या प्रकारे तिकडनंही आम्ही प्रयत्न करतोय. आणि आता अनेक डिपार्टमेंट म्हणजे ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट असेल, आपलं ऊर्जा डिपार्टमेंट असेल, रेव्हेन्यू डिपार्टमेंट असेल, आपलं इरिगेशन डिपार्टमेंट असेल, जिल्हा परिषद असेल त्या त्या भागातली, अशा अनेक विविध डिपार्टमेंटची मदत हे पूर्ववत परिस्थिती करण्याच्या करता लागणारे RDD असेल, त्याच्याबद्दलचे उद्या सूचना दिलेल्याच आहेत, परंतु अजून काही गोष्टी तिथं समोर येतील आणि त्याच्याबद्दलचे पण निर्णय सरकारतर्फे घेतले जातील.
ओला दुष्काळाच्या अनुषंगाने मोठी मागणी होतीये केंद्राकडे, आपण मागणी करतो.
या संदर्भामध्ये मी अनेकदा पण सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं की हे जे काही आहे त्याच्यात लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा काही असं काही त्यांना आता सगळं द्यावं लागणार आहे की त्याच्यातून त्यांना पुन्हा एक वाटलं पाहिजे की सरकार आपल्या पाठीशी आहे, आपण आता ह्याच्यातनं बाहेर पडू शकतो, अशा पद्धतीचे निर्णय आम्ही त्याच्यात घेणार.
दिवाळी गोड होईल त्यांची दादा.
दादा, खरं तर जे निकष जे आहेत मदत,
दिवाळीपर्यंतच हे सगळं त्यांचे जे काही सहकार्य करायचंय ते सहकार्य करण्याचं आमचं नियोजन आहे.
दादा, मदतीचे जे निकष जे आहेत ते निकष
233 कोटी रुपये खरं 37 लाख शेतकऱ्यांना कसे पुरणार? 233 कोटी रुपये जे 37 लाख जे शेतकरी आहेत त्यांना कसे पुरणार?
कुणी सांगितलं तुला? तुम्ही कोण? तुम्हाला मी कृपा करून सांगतो, खरंच खूप जणांना काही माहिती नसतं आणि काही पण अर्थात तुम्हाला तो प्रश्न विचारायचा अधिकार आहे. मागच्या काळामध्ये जो पाऊस झालेला होता मागे, ह्या पाऊस म्हणजे आत्ताचा जो स्पेल आला त्याच्या आधीच्या काळात ते त्याचे सगळे मिळून ते 2200 कोटी रुपये वर काही लाख, 2200 कोटी, 200 वगैरे नाही, 2200 कोटी रुपये दिलेले आहेत. आणि आता तातडीची मदत मग 5000 रुपये ज्यांचं नुकसान झालंय, 5 किलो तांदूळ, 5 किलो गहू, आता लोक पण वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांची मदत जी आपली महाराष्ट्राची परंपरा आहे त्या प्रकारे तेही करतायत.
पण आता त्यांचे जसे जसे प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांच्याकडनं मंत्रालयामध्ये येतील तसं तसं आपत्ती व्यवस्थापन आणि मदत पुनर्वसन व्यवस्थापनाकडनं मदत ही तातडीने दिली जाणार आहे.
दादा, आता बघतोय आपण ॲम्ब्युलन्स या ठिकाणी अडकली. दादा, आपण चाकणचा मागेही दौरा केलेला होता, वेळोवेळी इथला प्रश्न आहे. आत्ताही आपण ॲम्ब्युलन्सचा आवाज ऐकतोय, ट्रॅफिकमध्येच अडकली. कधी चाकणची मुक्तता होईल?
मी आपल्याला सांगतो, तुम्ही जरा जाऊन बघा.